तर हे बघा, जे काम करतात आपण सर्व लोक विटनेस आहात. मागील दहा वर्षापासून आम्ही आमच्या कामामध्ये सातत्य ठेवलेलं आहे. सातत्य, कंटिन्युटी. दरवर्षी आम्ही जिल्हा अधिवेशन घेतो, दरवर्षी रा-, रा-, राज्य अधिवेशन घेतो, राष्ट्रीय अधिवेशन घेतो. सात ऑगस्ट ही आमची दरवर्षी ठरलेली तारीख आहे आणि हे सातत्य ठेवून आम्ही काम करत असतो. आज एक मागणी केली आणि घरी जाऊन झोपले आणि पाच वर्षांनी जागे झाले असं नाही आहे. आणि ओबीसी समाजातील शेवटच्या माणसाचा जो प्रश्न आहे, जो निगडीत आहे, ते प्रश्न घेऊन आम्ही संघर्ष करत असतो. कुठला एखादा प्रश्न ज्याच्यामुळे हे आहे तो प्रश्न घेऊन आम्ही चालत नाही, तो मेन असतोच आमचा. पण त्यासोबत संविधानानुसार ओबीसी समाजातल्या विद्यार्थी असो, युवक असो, सामान्य नागरिक असो, यांना ज्या सोयी सवलती मिळायला पाहिजे त्याचा शोध घेऊन त्याची मागणी सरकारकडे करून तो या सोडविण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो आणि त्याच्यामुळे आम्हाला श्रेय मिळत असते. कारण आमच्या माध्यमातून ते शासन निर्णय निघतात, आमच्या माध्यमातून त्या सोयी आणि सवलती ओबीसी समाजाला मिळतात. त्याचं श्रेय जे लोक संघर्ष करतील, जे मागणी करतील आणि ज्याच्या माध्यमातून त्या मागण्या पूर्ण होतील त्यालाच जाणार, त्याच्यामध्ये काही वावगं नाही आहे.